आज सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सो गाईस, आम्ही चाललोय विरारला. विरारला माझ्या भाच्याकडं घरभरणी आहे आणि सत्यनारायणची महापूजा पण आहे, तर आम्ही विरारला चाललोय. चला तर.
त्याला मोबाईल
दादरला बघू शकता केवढी गर्दी आहे. ट्रेनमध्ये भेटला जागा ना बसाय. ऋतिकाचा बाप्पा कधी सोबत. छे, पूर्ण रिक्षा स्टँड आहे.
सर साईनाथ गोपरी चंदन सर.
अरे टेम्पो आहे.
तो जाम हा झाला.
आज महिनाभर तो झोपला नाही तो.
गाडीचा केवढा खर्च येईल, बाप रे बेकार.
गाडीचं नुकसान काय नाही, गाडीत झालेलं वस्तू आहे.
हा हा
पत्ता वरचा वरचा गेला बस झालं.
बिचारा
काढलाय बघा नवा बरोबर.
केवढी ट्रॅफिक झाली.
काय गरज आहे का? म्हणजे जात नाही गाडी, ते लिहून ठेवलंय.
शे, असं आहे विरार.
आता ठेव एकदा माझा
खूप ऊन आहे ना, आम्ही थकलो.
म्हणजे मग मोबाईल
समोर सत्यनारायणची पूजा आहे. ही देवाचं फोटो लावलेला आहे. हॉल आहे,
सारखं सारखं हाक मारतात तुम्हाला. काय चांगला भालते ना काय शिगवण शिगवण या शिगवण या.
नाही इकडे जातात ना आमचे भाऊ पण.
बाहेर गॅलरी आहे. गॅलरी खूप मोठी आहे. अशी हवा येईल इकडून घरात. ओपन आहे बाहेर, पॅसेज आहे बाहेर.
नाही नाही, तुझ्या मम्मीच्या घेऊन गेले.
महिला मंडळ. आमच्या दादांचं घर आहे. आज दादांच्या
येत नाही बाहेर टप्प्या टप्प्यांची टाकी भरल तेव्हा सोडती.
आमच्या गावच्या मंडळ निघाली, त्यांची तयारी करते वहिनी.
दादा आहेत. अशी जेवायची. हा, युट्यूबवर सगळी दिसला. साखरे करा, ही सगळी साखरे करा, साखरेची फॅमिली आहे ही मामाच्या गावची.
नाही. अहो, ते पण सांगा आमचं आम्ही साखरे घरी आहोत म्हणून.
हा, मग ते सांगते बघ, ही सगळी मामाच्या गावची फॅमिली आहे माझ्या. त्या आमच्या वहिनी आहेत.
कारण ते आमच्याबरोबर खेळायचे ते इकडे खेळायचे ते.
चला, आम्ही निघालोय, पूजा वगैरे आवरली. आता रिक्षा पकडून स्टेशनला जाणार. भरपूर ऊन आहे विरारला. बघू शकता हालत, काय हालत आहे.